ताईंना मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी मंत्री होतो तेव्हा आदिवासीच्या 22 योजना राज्य सरकारला आम्ही चालू केल्या. काँग्रेसनं नाहीत केल्या कधी. काँग्रेसनं आपलं सरकार होतं, कधी त्या 22 योजना चालू केल्या? आदिवासीला जे संरक्षण आहे तीच संरक्षण राज्य सरकारच्या माध्यमातून कॅबिनेटमध्ये मी स्वतः असताना पास केलेलं आहे. आणि त्या 22 योजनाला आम्ही पैसे दिलं, पण उद्धव साहेबाचं सरकार आलं सुप्रियाताई, त्यावेळेस त्याला बजेट रुपयाचं दिलं नाही. आम्ही आमच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि मी मंत्री असताना धनगर समाजाला आदिवासीच्या 22 सवलती दिल्या आम्ही, घटनात्मक दिल्या राज्य सरकारच्या माध्यमातून. आणि आता उद्या केंद्रात मी खासदार होणार आहे, केंद्रात देखील त्या आदिवासीच्या 22 योजना आहेत त्या लागू करण्यासाठी मोदी साहेबांना विनंती करणार. आणि ती महाराष्ट्रात जसा कायदा बनवला आहे तसाच तिथं बनवला. पण ज्यांनी 40 वर्ष राज्यकारभार केला शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन, त्यांनी धनगर समाजाला वंचित का ठेवलं? आणि एनडीएचं मी अभिनंदन करीन. एनडीएनं एमएलसी दिल्या, मिनिस्ट्री दिली, खासदारकी दिली, तुम्ही व्हाईस चेअरमन दिलं कारखान्याचं इंडियावाल्यांनी. त्यामुळं त्यांचा जर हिशोब काढायचा असेल तर मी बी इंजिनियर आहे, मी पैसे भरून इंजिनियर झालो नाही, मेरिटच्या कॉलेजचा इंजिनियर आहे, पण मला त्यात जायचं नाही. त्यांनी शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि आपल्याच हातात सत्ता ठेवायची आणि व्हाईस चेअरमन कुठला तर देवकाने कोकरे करायचा का भरणे हा.